नागपुरात आज काँग्रेस नेत्यांच्या प्रियंका गांधी यांचा रोड शो होणार आहे. मवियातील काँग्रेसचे पश्चिम नागपूरचे उमेदवार विकास ठाकरे आणि मध्य नागपूरचे काँग्रेस उमेदवार बंटी शेळके यांच्या प्रचारार्थ हा रोड शो पार पडेल. इंदापूरच्या प्रचारसभेतून खासदार अमोल कोल्हे आणि हर्षवर्धन पाटील यांनी अजित पवारांवर निशाणा साधलाय. कितीही गुलाबी रंग घाला मात्र गद्दारीचा रंग लपणार नसल्याची टीका अमोल कोल्हेंनी केली आहे. तर मी जॅकेट घालायचो तेव्हा टीका करायचे, आता काय गुलाबी का जुलाबी म्हणायचं असं हर्षवर्धन पाटलांनी म्हणत अजित पवारांवर निशाणा साधलाय. साताऱ्याच्या वाई येथील प्रचारसभेत शरद पवारांना एक चिठ्ठी आली होती. गद्दारांचं काय असा या चिठ्ठीतून शरद पवारांना विचारणा करण्यात आली. यावर पवारांनी जो कोणी गद्दार असेल त्याला पाडा असं विधान केलंय. राज्यात त्रिशंकू परिस्थिती निर्माण झाल्यास आम्ही सत्तेमध्ये जाण्याचा प्रयत्न करू असा दावा वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकरांनी केलाय. तर सध्याच्या परिस्थितीत कोणत्याही पक्षाला बहुमत मिळणार नसल्याचे संकेत यावेळी त्यांनी दिलेत. ते अकोल्यामध्ये बोलत होते. राहुल गांधी यांची भीती निर्माण झाल्यानं त्यांची सरकारकडून बदनामी करण्यात येत असल्याचं विधान प्रियंका गांधींनी केलंय. तर जातनिहाय जनगणना करणार असं मोदींनी जाहीर सभेतून स्पष्ट करण्याचं आव्हान प्रियंका गांधींनी मोदींना केलंय. तर शिर्डीतील त्या प्रचार सभेत बोलत होत्या. धनुष्यबाण हा आमचा आत्मा आहे, त्यामुळे धनुष्यबाण मनातून जाणार नाही, उद्या सत्ता आल्यावर दाखवू असं विधान शिवसेना नेते संजय राऊतांनी केलंय.
आहे धनुष्यबाण
तर चोरांच्या हातामध्ये गेला म्हणजे धनुष्यबाण ही त्यांची प्रॉपर्टी होत नाही म्हणत राऊतांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेवर निशाणा साधलाय.
आपली काही चूक नाहीये. बाळासाहेब ठाकरेंच्या देवाऱ्यात पुजला जाणारा धनुष्यबाण.
ते निफाड येथील प्रचार सभेत बोलत होते. सांगलीतील काँग्रेसच्या बंडखोर उमेदवार जयश्री पाटील यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. काँग्रेस उमेदवाराच्या विरोधात अपक्ष रिंगणामध्ये उतरलेल्या जयश्री पाटील यांचं काँग्रेस पक्षातून 6 वर्षासाठी निलंबन करण्यात आलंय. जयश्री पाटील या सांगली विधानसभा मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवत आहेत. परळी विधानसभा मतदारसंघाचे मविआ उमेदवार राजेसाहेब देशमुख यांना खोडवा सावरगाव येथून प्रचारसभा घेण्यास राष्ट्रवादीच्या समर्थकांनी विरोध केला. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी राजेसाहेब देशमुख यांना त्या ठिकाणी प्रचार करू दिला नाही, यामुळे प्रचार न करताच त्यांना गावातून काढता पाय घ्यावा लागला. जालन्याच्या अंतरवाली सराटीमध्ये झालेल्या लाठीचार्जवरून रोहित पवारांनी फडणवीसांवर टीकास्त्र डागलंय.
ते आपल्या शेतकऱ्यांना तसं वाटतं.
फडणवीस हे स्वतःला अभिमन्यू म्हणत आहेत, मात्र ते अभिमन्यू नसून नव्या युगाचे जनरल डायर आहेत अशी टीकाही त्यांनी केली आहे.
नवीन युगाचे अभिमन्यू, कसला अभिमन्यू? आम्ही तर त्यांना म्हणेल नवीन युगाचे जनरल डायर.
वोट जिहादवरून काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी फडणवीसांवर टीका केली आहे. फडणवीस हे राजकारण करत असून हरण्याच्या भीतीने ते हिंदू आणि मुस्लिम करतायत अशी टीका पटोलेंनी केली आहे. तर हिंदू मुस्लिम हा भाजपचा अजेंडा असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. बटेंगे तो कटेंगे हा नारा जातीचा आणि धर्माच्या आधारावर असून हा नारा आक्षेपार्ह असल्याची टीका वंचितचे युवा नेता सुजात आंबेडकर यांनी केली आहे.
जातीच्या आधारावरती दिलेला नारा आहे आणि हा निवडणुकीमध्ये नारा वापरला कामा नये असं माझं ठाम मत आहे.
हा नारा देणाऱ्या योगी आदित्यनाथ आणि भाजपच्या नेत्यांवर निवडणूक आयोगानं कारवाई करण्याची मागणीही त्यांनी केली.
आम्ही ठामपणे विरोध केला आहे. पण माझं इलेक्शन कमिशनला नुसताच एवढा प्रश्न आहे की तुम्ही घाबरताय का?
तसंच बटेंगे तो कटेंगे विरुद्ध जुडेंगे तो जीतेंगे असा आमचा नारा असल्याचं ते म्हणाले.
हा खरं आक्षेपार्ह नारा आहे आणि तुम्ही याच्यावरती तातडीने ॲक्शन घेतली पाहिजे.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नफरती जिहाद नावाचा चित्रपट तयार करावा, त्यात त्यांनी मुख्य भूमिका साकारावी अशी टीका काँग्रेस नेते रणदीप सुरजेवाल यांनी केली आहे. तर फडणवीस महाराष्ट्राचे मुख्य विषय सोडून दुसऱ्याच मुद्द्यांवर बोलत असल्याची टीकाही त्यांनी केली आहे. महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीच्या 50 पेक्षा कमी जागा येत आहेत म्हणून बटेंगे तो कटेंगेचा नारा योगी आदित्यनाथ आणि अमित शहा देत आहेत असं विधान जयंत पाटील यांनी बीडमध्ये केलंय. जग एवढं पुढे गेलं आणि भाजपवाले बटेंगे तो कटेंगेमध्ये अडकले असल्याचा मिश्किल टोलाही त्यांनी यावेळी लगावलाय. बीडचे उमेदवार मेहबूब शेख यांच्या प्रचार सभेत ते बोलत होते.
असल्या घोषणा करतो. त्या योगीला माहीत नाही.
बटेंगे तो कटेंगे हा विचार एक वेळ उत्तर भारतात चालत असेल, मात्र महाराष्ट्रात हा विचार चालणार नाही अशी ठाम भूमिका उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मांडली आहे. जुन्नरमध्ये आयोजित प्रचार सभेत ते बोलत होते. तर अजित पवारांना विचार पटत नसतील तर त्यांनी महायुतीतून बाहेर पडायला हवं होतं असं काँग्रेस नेते बाळासाहेब थोरातांनी म्हटलंय. ऑल इंडिया पर्सनल लॉ बोर्डाचे सज्जाद नोमानी यांच्या व्हिडिओवरून भाजप नेते नितेश राणेंनी विरोधकांवर निशाणा साधलाय. एक है तो सेफ है हा विचार आपण घेतला पाहिजे, नाहीतर देवी देवतांची पूजा करू नका असे फतवे काढले जातील अशी टीका नितेश राणेंनी केली आहे. पुण्यातील जाहीर सभेतून सुप्रिया सुळेंनी मंत्री दिलीप वळसे पाटलांना चांगलंच सुनावलंय. वळसे पाटील आणि पवार कुटुंबाचे चांगले संबंध असून मी ते कधीच विसरणार नाही असं सुळे म्हटल्यात. तर नातं जपायला ताकद लागते, नाते तोडायला नाही असा टोलाही त्यांनी लगावलाय. भाजप नेते अनुराग ठाकूर यांनी नाशिकचे मविआचे उमेदवार सुधाकर बडगुजरांवर निशाणा साधलाय.
देश में केवल 50,000 सीटें एमबीबीएस की थी, आज 1,07,000 सीटें।
आम्हाला नाशिक भयमुक्त आणि नशामुक्त करायचं आहे असं ठाकूर म्हणालेत. तर आतंकवादीसोबत डान्स करणाऱ्या सुधाकर बडगुजरांना निवडून द्याल का असा सवालही त्यांनी केलाय.
पाहायला मिळालंय. यामुळे आपण.
शरद पवारांनी महायुतीवर जोरदार निशाणा साधलाय. गेल्या 6 महिन्यात अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या.
कालच त्यांच्यासाठी
सरकारकडून शेतकऱ्यांच्या हिताची जपणूक केली जात नसल्याचा आरोप शरद पवारांनी केलाय.
त्यांनी तयारी आपण या ठिकाणी आयोजित केली.
लोकसभेचा निकाल पाहिल्यानंतर भाजपच्या लक्षात आलं आणि मग त्यांनी काही निर्णय घेतले आणि लाडकी बहीण त्याचीच एक भाग असल्याची टीका शरद पवारांनी केली आहे.
आणि माझ्या कॉलेजमध्ये शिकत असताना तिथून इंग्रजीचं भाषण होण्याची आणि त्यानंतर दगडू सुद्धा.
राज्यात स्त्रियांवर होणाऱ्या अत्याचाराचं प्रमाण वाढलंय, अनेक मुली बेपत्ता होतात, अशा प्रकारे लाडक्या बहिणींची प्रतिष्ठा तुम्ही ठेवता का असा सवालही त्यांनी केलाय. आम्ही लाडकी बहीण योजना आणली मात्र विरोधकांच्या पोटात दुखतंय अशी टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केली आहे.
यांच्या जाहीर प्रचार सभेला उपस्थित केली.
तसंच या निवडणुकीत सावत्र भावांना जोडा दाखवा असं आवाहनही त्यांनी केलंय.
खरं म्हणजे काल रामदासभाई.
संजय राऊतांनी कंटेनरचे फोटो ट्विट करत गुजरातमधून पैसे येत असल्याचा आरोप केला होता. याला रामदास कदमांनी प्रत्युत्तर दिलंय. राऊत हे बेछूट आरोप करत असल्याची टीका त्यांनी केली आहे. तर पैशाचे किती कंटेनर हे मातोश्रीवर जमा झाले याची चौकशी व्हायला हवी असा आरोप रामदास कदमांनी केला आहे. आम्हाला 60 जागा आल्या पण त्यातल्या 10% जागा मुस्लिम उमेदवाराला दिल्या असं अजित पवारांनी सोलापूरच्या जाहीर सभेत सांगितलंय.
वाघमारे साहेब, भाजपाचे आणि सर्व सेनेचे पदाधिकारी, आमचे सन्माननीय.
मात्र यावेळी त्यांनी अल्पसंख्याक समाजाला विनंती केली की सगळ्यांना एकाच चष्म्यातून बघू नका.
आपल्या सगळ्यांचे सहकारी राजन मालक, प्रशांत परिचारक, बाळासाहेब आजबे, कल्याण बाप्पा पाटील.
त्यामुळे अजित पवारांचा नेमका निशाणा कुणावर असा प्रश्न उपस्थित होतोय. महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी प्रियंका गांधी शिर्डीत आल्या होत्या. या सभेमध्ये काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात उपस्थित होते. दरम्यान शिर्डी मतदारसंघातील दहशत मोडून काढायची आहे असं आवाहन यावेळी बाळासाहेब थोरात यांनी केलंय.
वर्धाच्या आर्वी इथं भाजपनं भिंतीवर जाहिरात केल्याचा आरोप खासदार अमर काळेंनी केलाय. भाजप महायुती आहे तर गती आहे असं भाजप महाराष्ट्राची प्रगती आहे असा आशय या जाहिरातीवर लिहिण्यात आलाय. आचारसंहितेचं उल्लंघन होत असल्याचा आरोप करत काळेंनी कारवाईची मागणी केली आहे. शिवसेनेच्या सदा सरवणकरांनी आदित्य ठाकरेंवर टीका केली. अतिशय अज्ञानी आहेत, सुडबुद्धीचं राजकारण त्यांचं सुरू झालंय, बदनाम करण्याचं काम सुरू आहे असं म्हणून सरवणकरांनी आदित्य ठाकरेंवर टीका केली आहे. देवेंद्र फडणवीसांनी दिलेल्या शब्दाची किंमत केली नाही असं प्रत्युत्तर उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांना दिलंय. झी 24 तासच्या टू the पॉईंटच्या मुलाखतीतून उद्धव ठाकरेंचं फडणवीसांना हे उत्तर दिलंय. फडणवीसांना शिवसेनेचा रिमोट कंट्रोल मोदींच्या हाती द्यायचा होता, तो कदापि देणार नाही असंही उद्धव ठाकरे म्हणाले. मनसे नव्हे गुनसे झाल्याचं वक्तव्य उद्धव ठाकरे यांनी केले. झी 24 तासचे संपादक कमलेश सुतार यांनी घेतलेल्या टू the point या मुलाखतीमध्ये मनसेवर उद्धव ठाकरे यांनी हल्लाबोल केलाय. त्यांनी महाराष्ट्र द्रोह्यांना मदत केली आहे. शिवसेना नाव दुसऱ्याला देण्याचा अधिकार कुणाचाही मानूच शकत नाही आणि तो कुणालाही नाही, निवडणूक आयोगालाही नाही असा हल्लाबोल उद्धव ठाकरे यांनी केलाय.
नाहीये ना निवडणूक आयोगाला आहे ना कोणाला आहे. कारण शिवसेना हे नाव माझ्या आजोबांनी आणि माझ्या वडिलांनी दिले, ते दुसऱ्या कोणालाही देण्याचा अधिकार निवडणूक आयोगाला नाही.
शिवसेना नाव माझ्या आजोबांनी आणि वडिलांनी दिलंय, त्यामुळे माझी शिवसेना ही शिवसेनाच आहे असंही ते म्हणाले. झी 24 तासचे संपादक कमलेश सुतार यांनी घेतलेल्या टू the point या मुलाखतीमध्ये त्यांनी हे स्पष्ट केलंय. उद्धव ठाकरेंनी आपला जाहीरनामा चोरला असा आरोप मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलाय. याबाबत टू the point या मुलाखतीत झी 24 तासचे संपादक कमलेश सुतार यांनी प्रश्न उपस्थित केला असता शिंदेंनी माझा पक्ष चोरलाय, मी कशाला त्यांचा जाहीरनामा चोरू असं वक्तव्य उद्धव ठाकरेंनी केलंय.
मुख्यमंत्री कोण आहे? गद्दार. नाही, माझा पक्ष चोरला तो काय माझा, मी त्याचा जाहीरनामा.
त्यांचा जाहीरनामा नसून थापानामा आहे असंही ते म्हणाले. मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना विधानसभा निवडणुकीत पाडा असं आवाहन मनोज जरांगे यांनी मराठा समाजाला केलंय.
माझा जीव आरक्षणात खूप आहे.
नाशिकच्या येवल्यामध्ये जाहीर सभेत ते बोलत होते. मी कुणाचं नाव घेणार नाही, मात्र ज्यांनी ज्यांनी आरक्षणाला विरोध केला त्यांना पाडा असं विधान जरांगे यांनी केलंय.
माझा जीव आरक्षणात खूप आहे. मी
मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर निशाणा साधलाय.
माझा जीव आरक्षणात खूप आहे.
मोदींना मराठा समाजाची गरज नाही म्हणून ते ओबीसी समाजाकडे लक्ष देत आहेत अशी टीका जरांगे यांनी केली आहे.
मी
नाशिकमधील सभेत ते बोलत होते.
चलो धन्यवाद सगळ्यांना, जय शिवराय.